नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीरामाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
माझ्या मनाचा भाव आहे खरा, माझ्या मनाचा भाव आहे खरा. चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. माझ्या मनाचा भाव आहे खरा, माझ्या मनाचा भाव आहे खरा. चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. वंदन करीतो मी श्रीराम तुला, दर्शन घेण्यासाठी आलो अयोध्येला. वंदन करतो मी श्रीराम तुला, दर्शन घेण्यासाठी आलो अयोध्येला. माझ्या मनाचा, माझ्या मनाचा भाव आहे खरा, माझ्या मनाचा भाव आहे खरा. चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. रूप वर्णाया गाऊ किती अभंग, भक्तिभावाने भरले अंतरंग. रूप वर्णाया गाऊ किती अभंग, भक्तिभावाने भरले अंतरंग. माझ्या मनाचा, माझ्या मनाचा भाव आहे खरा. चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. भक्त जनांचा जाणून या भाव, संकट समयी घेशी तू धाव. भक्त जनांचा जाणून या भाव, संकट समयी घेशी तू धाव. माझ्या मनाचा, माझ्या मनाचा भाव आहे खरा, चला अयोध्या राम आणू घरा. चला अयोध्या राम आणू घरा. आनंद झाला हो शबरीला, उष्टे बोरे दिली खायाला. आनंद झाला हो शबरीला, उष्टे बोरे दिली खायाला. माझ्या मनाचा हो माझ्या मनाचा भाव आहे खरा. चला अयोध्या राम आणू घरा. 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 धन्यवाद.